भरपूर पुरण भरून केलेली वैदर्भीय पद्धतीची मऊ लुसलुसीत पोळी. लुसलुसीत पुरणपोळी करण्यासाठी मी इथे दोन वाटी चणा डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ तीन वेळेस स्वच्छ धुवून घेतली आणि दोन तास भिजत ठेवली. दोन तासानंतर बघा डाळ बऱ्यापैकी भिजलेली आहे. आता पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे तांदूळ धुवून भिजत ठेवले होते, ते डाळीत घालून मिसळून घेऊया. तांदूळ घातल्यामुळे पुरण मऊसूद तयार होतं. डाळ भिजत न घालता पण पुरण करता येतं, फक्त शिट्ट्या थोड्या जास्ती होऊ द्यायच्या. कटाची आमटी करायची आहे म्हणून दोन वाटी डाळीसाठी सात वाटी पाणी घातले, म्हणजे कट काढता येईल. कट काढायचा नसेल तर दोन वाटी डाळीसाठी पाच वाटीच पाणी घ्यायचे. आता भिजलेली डाळ कुकरमध्ये घेऊन ती मऊ शिजण्यासाठी एक छोटा चमचा साजूक तूप घातले आणि मोठ्या आचेवर चार ते पाच शिट्ट्या व लहान आचेवर तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या. डाळ भिजत न घालता पुरण करायची असेल तर मोठ्या आणि लहान आचेवर आधी सांगितले त्यापेक्षा तीन तीन शिट्ट्या जास्त होऊ द्यायच्या, डाळ मऊ शिजेल. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत व प्रेशर पण पूर्णपणे गेलेले आहे. तर कुकर उघडून बघूया. डाळ बघा मस्त मऊ शिजलेली आहे. आता आधी आमटीसाठी कट काढून घेऊ, सोबतच शिजलेली थोडी डाळ सुद्धा काढायची. कटाची आमटी ही रेसिपी आपण पुढे बघूया. आता परत कुकर गॅसवर घ्यायचा. बघा शिजलेली डाळ थोडी ओलसरच आहे. यात एक वाटी साखर आणि एक वाटी चिरलेला गूळ घालून एकसारखे करायचे. हवे असल्यास तुम्ही फक्त साखर किंवा फक्त गुळाचे पण पुरण करू शकता. कमी गुळाचे खाणाऱ्यांनी साखर गुळाचे प्रमाण दोन वाटीसाठी दीड वाटी घ्यायचे. पुरणाची चव अजून छान करण्यासाठी दोन चिमूट मीठ घालून मिसळून घेतल्यानंतर सुरुवातीला दोन ते तीन मिनिट हाय टू मीडियम फ्लेमवर शिजवायचे आणि बुडात लागायला नको म्हणून असे तळातून हलवत राहायचे व याप्रमाणे खदखदायला लागले की गॅस कमी करून मंद आचेवर शिजू द्यायचे. पुरण शिजत आहे तोपर्यंत पोळीचे वरचे पूड करण्यासाठी एक कप मैदा आणि अर्धा कप गव्हाचे पीठ घेतले आहे. यात आता एक टेबलस्पून साजूक तूप घालून पाव छोट्या चमच्यापेक्षा थोडे जास्ती मीठ घ्यायचे. मीठ तूप पीठ छान एकजीव असे मिसळून घ्यायचे. पूड पोळी लाटताना पुरणासोबत व्यवस्थित पसरण्यासाठी मिठाचे प्रमाण जास्ती असतं. व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर थोडे थोडे पाणी घालून मऊसर गोळा तयार करायचा. दीड कप पिठासाठी अर्धा कप पेक्षा थोडे जास्ती पाणी लागले. यावर वरून थोडे तूप घेऊन पीठ एकसारखे करून मुरण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिट झाकून ठेवूया. चला तर पुरण कसे शिजले ते बघू. पंधरा मिनिट मस्त शिजल्यानंतर असे साईडला पण जे जमले आहे ते काढून डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचे. पुरणाला रंग बघा सुरेख आलेला आहे. आता एक छोटा चमचा वेलची पूड आणि अर्धा छोटा चमचा जायफळ पूड घालून मस्त मिसळल्यानंतर बघा पुरणाची कन्सिस्टन्सी कशी आहे ती अशीच हवी. आता गॅस बंद करायचा आणि पुरण थोडे थंड झाल्यानंतर कोमट असताना चाळणीत बारीक करायला घ्यायचे. उभ्या ग्लासने दाबून बारीक करायचे, म्हणजे चटका लागणार नाही आणि पटकन बारीक होईल. मिक्सरमध्ये करायचे असेल तर पुरण पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आणि पुरण यंत्रात मात्र गरमागरमच करायचे, लवकर बारीक होतं. अक्षरशः पाच मिनिटात आपले पुरण बारीक करून झालेले आहे. आता असे एकसारखे करून मिसळून घ्यायचे आणि गार झाल्यानंतर पोळ्या करायला घेऊया. चला तर आता परत पिठाचा गोळा थोडे तूप घेऊन चुरायला घ्यायचा. चुरून घेतल्यानंतर बघा मस्त मऊ सॉफ्ट पीठ तयार झालेले आहे. आता यातील असा छोटा गोळा घेऊन कोरडे पीठ लावायचे व लहान आकाराची चपाती लाटून घ्यायची. आता पिठाच्या गोळ्याच्या चौपट पुरण घेऊन असे पारीवर ठेवून हाताला थोडे कोरडे पीठ घेऊन पारी वर ओढायची आणि पुरण आत दाबायचे. विदर्भातील ही पुरणपोळी जास्ती पुरणाची आणि मऊ लुसलुसीत असते. पुरण असे दाबत जायचे आणि पारीवर ओढत जायचे. पुरण व्यवस्थित भरले गेले आहे तर आता परत हाताला थोडे कोरडे पीठ घेऊन ती गॅप अशी व्यवस्थित पक्की बंद करायची, जेणेकरून पोळी लाटताना पुरण बाहेर निघणार नाही. परत थोडे कोरडे पीठ घेऊन सुरुवातीला हातानेच असे वाढवायचे, म्हणजे पुरण एकसारखे पसरेल आणि वरून परत थोडे कोरडे पीठ घेऊन हलक्या हाताने पोळी लाटायची. काठ सुद्धा लाटून घ्यायचे. पोळी लाटून झाल्यानंतर तवा मध्यम हलका गरम झालेला आहे तर त्यावर हळुवारपणे घेऊन साईडने तूप सोडायचे, पोळीवर सुद्धा सोडायचे. हँडलचा तवा असेल तर त्याने, नाहीतर सांडशीने तवा धरून पोळी तव्यावर टाकल्यावर अर्ध्या पाऊण मिनिटांनी थोडी अशी हलवायची, म्हणजे ती खालून चिकटणार नाही, व्यवस्थित शेकल्या जाईल. दीड एक मिनिटानंतर गॅस मंद करून अशा प्रकारे प्लेटवर पोळी घेऊन तव्यावर तिची दुसरी बाजू टाकायची आणि परत साईडने व वरून एक एक छोटा चमचा तूप सोडायचे. पुरणपोळी म्हटले की तूप हे जास्ती आलेच. ही साईड कच्ची आहे तर परत ती चांगली शेकण्यासाठी प्लेटवर घेऊन कच्ची बाजू तव्यावर घ्यायची. मस्त टम्म फुगली आहे. पोळी व्यवस्थित शेकण्यासाठी ही साईड पण परत तव्यावर घेऊन पोळी चांगली शेकून घेऊ आणि तिला आता ताटामध्ये काढून घेऊया. पोळी तयार झाली की अशी गरमागरम तव्यावरून ताटात वाढायची, सोबत साजूक तूप द्यायचे. नमस्कार.